आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी अपडेट आली आहे. आरोपींवर कारवाई दिरंगाई, जमावानं बेस बस पेटवून दिली आहे. पोलीस आणि आंदोलनकर्ते आमने सामने आले. जमावाकडून पोलिसांच्या वाहनांवर दगडफेकीचा देखील प्रयत्न करण्यात आलाय. संतोष देशमुख हत्येप्रकरणी केजमध्ये संघर्ष वाढलाय. आरोपीवर कारवाई करण्यास दिरंगाई झाली, जमावानं बस पेटवून दिली. पोलीस आणि आंदोलनकर्ते आमने सामने आलेत. केजमधली ही घटना आपण पाहतोय. दगडफेक देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. संत एकूणच उद्धव, ही काय घटना आहे? दगडफेक देखील झाली आहे.
नक्कीच, कारण की काल अपहरण करून मसाजोगचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती आणि ही हत्या पोलिसांना अपहरण झाल्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये सूचना देऊन देखील पोलिसांनी ठोस कुठलीच कारवाई या सगळ्या संदर्भामध्ये प्रशासन केलेली नसल्याचं या संतप्त जमावाचं म्हणणं आहे.
जी
एकंदरीत हा जो जमाव आहे यांनी केजमध्ये आता बस देखील पेटवलेली आहे. थोडीफार दगडफेक बी या ठिकाणी झालेली आहे. तणावाची परिस्थिती आपल्याला केजमध्ये या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर सहा तासापासून मसाजोग गावामध्ये रस्ता रोको सुरू आहे आणि या रस्ता रोकोला मध्ये आता मनोज जरांगे पाटील हे देखील या रस्ता रोकोमध्ये आता सहभागी झालेले आहेत.
संतोष देशमुख जी
कशा पद्धतीने पुढची या सगळ्या संदर्भामध्ये भावना मांडायच्या?
नक्कीच उद्धव, या या सगळ्या प्रकरणावरती आपण लक्ष ठेवून आहात. आत्ता त्या ठिकाणची स्थिती काय आहे? कारण दगडफेक आणि जाळपोळी सारख्या घटना घडतायत, पोलिसांना देखील हा जमाव ऐकत नाहीये. आत्ता एकूणच त्या ठिकाणची स्थिती काय आहे?
नक्कीच तणावाची स्थिती केज आणि मसाजोग या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतीये. लोकांना आता पांगवण्यात आले पूर्णपणे. सौम्य लाठीचार्ज देखील पोलिसांना या सगळ्या संदर्भामध्ये करावा लागलेला आहे. परिस्थिती निवळण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते केज शहरामध्ये तळ ठोकून आहेत.
जी
मात्र तरी देखील जमावाला शांत करायला कुठं ना कुठं पोलिसांना यश सध्या मिळत नसल्याचं आपल्याला दिसतंय. आणि दुसऱ्या बाजूला मसाजोग गावामध्ये आता सहा तासापासून रस्ता रोको सुरू आहे आणि या रस्ता रोकोमध्ये आता मनोज जरांगे पाटील त्यांच्या समर्थकासह सहभागी झालेले आहेत. त्याच्यामुळं परिस्थिती यापुढची देखील तणावाची असण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. प्रशांत सर,
जी पोलीस प्रशासन या संदर्भात काही बोलतंय का? तुम्ही त्यापर्यंत संपर्क करण्याचा काही प्रयत्न करा का? पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांनी स्पष्ट भूमिका अशी घेतलेली आहे की आम्ही चोवीस तासामध्ये सर्व आरोपी जो आहेत ते अटक करू, असं आश्वासन ज्या पीडित कुटुंब आहे यांच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
जी जी
त्याचबरोबर पोलिसांकडून आवाहन देखील करण्यात आले की तुम्ही प्रेत ताब्यात घेऊन तात्काळ अंत्यसंस्कार केले पाहिजे, अशा पद्धतीची विनंती जी जी आहे ते पोलीस अधीक्षकांनी केलेली आहे. मात्र तरी देखील हा संतप्त जे नातेवाईक असतील, संतप्त जे लोक असतील,
उद्धव, तुम्ही आता म्हणालात की मनोज जरांगे देखील त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी रास्ता रोको केलाय. आपण आता व्हिज्युअल्समध्ये देखील बघितलं. मनोज जरांगेंसंदर्भात पर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला का? त्यांची या संदर्भात काही प्रतिक्रिया मिळते का?
नक्कीच ते भूमिका मांडणार आहेत, मात्र त्याला वेळ लागणार आहे, कारण की या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी जे सुरुवातीला पत्रकारांशी बोलताना असं सांगितलं की जी या ठिकाणची लोक भूमिका घेतील तीच माझी भूमिका असेल, त्याच्यामुळे लोकांचा जो या सगळ्या संदर्भामध्ये भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे.
जी
आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये कुठं ना कुठं या ठिकाणी लोक नातेवाईक जे आहेत ते करताना दिसत आहेत. आता जरांगे पाटील देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यामुळं नक्कीच आता या सगळ्या संदर्भामधलं आंदोलन कुठल्या दिशेने जात आहे हे पाहणं महत्वाचं ठरणार.
जी नक्कीच उद्धव, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. आपण या घटनेवरती लक्ष केंद्रित करून राहा. आपण वेळोवेळी या संदर्भातल्या पुढच्या बातम्या ह्या आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. संतोष देशमुख हत्येप्रकरणी केजमधला संघर्ष वाढल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देखील केजमध्ये पोहोचलेले आहेत आणि ते त्या ठिकाणी आंदोलन करणार असल्याचं देखील समजतंय. पोलीस आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये संघर्ष पेटलेला आहे. संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यात पोलीस दिरंगाई करतायत असा आरोप या आंदोलनकर्त्यांनी केलाय. केजमधला हा संघर्ष आपण पाहतोय. बस पेटवून देण्यात आली. आंदोलनकर्त्यांनी हे पाऊल उचललंय.